मिरज कोल्हापूर रोडवर रेल्वेच्या मोकळ्या जागेत संशयास्पदरित्या मृतदेह आढळला. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवलाय. मिरज कोल्हापूर रोडवर उत्तमनगर जवळच्या रेल्वे हद्दीच्या मोकळ्या जागेत झुडपात एका इसमाचा संशयास्पदरित्या मृतदेह आढळला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सडलेल्या अवस्थेत असणारा मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. मृतदेहाजवळ लगोरी आणि दारूच्या बाटल्या आढळल्या. सदर इसमाची अद्याप ओळख पटली नाही, मात्र प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्ती भंगार गोळा करण्याचं काम करत होती. पोलीस याबाबत तपास करत आहेत. दरम्यान मिरज कोल्हापूर रोडवर स्ट्रीट लाईट बंद असतात, त्यामुळे या ठिकाणी अंधार असतो. रेल्वेचीही मोकळ्या जागी मद्यपींचा अड्डा बनत असल्याचं स्थानिक रहिवाशांनी सांगितलंय.